shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. विनायक चतुर्थी व्रत प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला येते. असे मानले जाते की या दिवशी जो कोणी श्री गणेशाची पूजा विधिविधानपूर्वक करतो त्याच्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतात. त्याचबरोबर ग्रहदोषांपासून सुद्धा मुक्ती मिळते. भक्तांच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती होते. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील chaturthi तिथी 13 मार्च 2024 रोजी पहाटे 4:03 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी पहाटे 1:25 समाप्त होईल. उदय तिथीनुसार 13 मार्च रोजी विनायक चतुर्थी साजरी केली जाईल. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ganpati बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची, सेवा करायची, आराधना करायची. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील त्यांना अर्पण करायच्या आहेत. जसं की ganpati बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यांना जास्वंदाची फुलं अतिशय प्रिय आहेत, मोदक अतिशय प्रिय आहेत. जर तुम्हाला मोदक बनवणं शक्य नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तरी तुम्हाला आवर्जून ganpati बाप्पांना दाखवायचा आहे. विधिविधानपूर्वक आपल्याला ganpati बाप्पांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर गणेश चालिसाचे पठण देखील आपल्याला करायचे. ganpati अथर्व शीर्षमचं आपल्याला पठण करायचं. जेवढी जास्त आपल्याला ganpati बाप्पांची सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व दोष, सर्व नकारात्मकता ही तर दूर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. ganpati बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. त्याचबरोबर इच्छापूर्ती गणेशसुद्धा ganpati बाप्पांना म्हटलं जातं, कारण आपल्या मनातली कोणतीही इच्छा असेल ती ganpati बाप्पा हे पूर्ण करतात. त्याचबरोबर प्रत्येक पूजेमध्ये सगळ्यात पहिला ganpati बाप्पांची पूजाही केली जाते आणि म्हणूनच ganpati बाप्पांना प्रथमेशसुद्धा म्हटलं जातं. आणि जर आपली कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असेल जी काही केल्याने आपली पूर्ण नाही होत असेल, त्याचबरोबर आपली काही अडकलेली कामं असतील जी आपण खूप प्रयत्न करून सुद्धा मार्गी लागत नसतील, तर तुम्हाला हा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. घरामध्ये दोष म्हणजे जर घरामध्ये वास्तू दोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आपण कष्ट तर करतोय, मेहनत तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, कटकटी होत असतील, आजार पण येत असेल, मुलांचं एकमेकांशी पटत नसेल किंवा नवरा बायकोंचं एकमेकांशी पटत नसेल किंवा मुलं खूप शिकले आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी लाभत नाही किंवा त्यांना त्यांच्या विवाहामध्ये काही अडचणी येत असतील किंवा मुलं आपली अभ्यास करतायत पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, अशा इतर पण विविध समस्या जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर हा अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ लाभायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते. तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यानंतर करायचा आहे. म्हणजे दिवे लावण्याची जी वेळ असते, माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते, त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं, आपली रोजची जी देवपूजा ती आपल्याला करून घ्यायची, ganpati बाप्पांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे, त्यांना धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे, तिला सुद्धा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक स्टीलची वाटी घ्यायची आणि त्या स्टीलच्या वाटीवर आपल्याला एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. आता तुमच्याकडे खोबऱ्याची वाटी नसेल तर एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालणार आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर आपल्याला थोड्याशा अक्षदा ह्या ठेवायच्या आहेत. आता त्या अक्षदांवर आपल्याला 7 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या आहेत. आवर्जून भीमसेनी कापूरच ठेवा, कारण भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे करत असतो आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून 7 भीमसेनी कापूरच्याच वड्या त्या अक्षदावर ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या आणि 5 हिरवी वेलची घ्यायची आहेत. पण ज्या ह्या लवंगा आणि वेलची आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. तर ह्या 5 लवंगा आणि वेलची जी आहे त्यासुद्धा आपल्याला त्या कापूरच्या वडींवर ठेवून द्यायच्या. त्यानंतर आपल्याला अगदी चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती उतरवायची. आपल्या उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आणि आपल्या घरच्या प्रत्येक सदस्यांवरनं आपल्याला 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवायची आहे. आपल्या घरामध्ये असणारे लहान मुलांवरनं तर आवर्जून उतरवा. असं केल्यामुळे आपल्या लहान मुलांना जर नजर लागलेली असेल तर तो नजरदोष दूर होतो. त्यांची जी कटकट आहे किंवा ते व्यवस्थित खात नसतील, झोपत नसतील तर ह्या सर्व समस्यांपासून त्यांना मुक्तता मिळते, त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागू लागतं. म्हणून आवर्जून आपल्या लहान मुलांवरनं ओवाळून घ्या. त्याचबरोबर घरामध्ये कोणी आजारी असेल तर त्याच्यावरनं सुद्धा ही मोहरी जी आहे ती उतरवून घ्या. त्यानंतर ही पिवळी मोहरीसुद्धा आपल्याला त्या प्लेटमध्ये टाकून द्यायची आहे. आता हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण आपल्या देवघरामध्ये बसून करणार, पण हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्या घरामध्ये असणारे जेवढी पण दार आहेत आणि खिडक्या आहेत त्या आपल्याला खोलायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण हा उपाय आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे, जे दोष आहेत ते आपण बाहेर काढण्याकरता करतोय आणि म्हणूनच आपल्याला सर्व दरवाजे खिडक्या खोलायचे आहेत आणि हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता आपल्या देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित आहे त्याच्या मदतीने आपल्याला ह्या प्लेटमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आणि ह्याचा जेव्हा धूर तयार होईल तेव्हा आपल्याला ह्याच्यामध्ये ह्या प्लेटमध्ये जे आहे एक चमचाभर गाईचं तूप देखील टाकायचं आहे आणि हा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. फिरवताना आपल्याला निरंतर तुम्हाला जो पण ganpati बाप्पांचा मंत्र येतो तो आपल्याला जप करत करत फिरवायचा. तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा ओम विघ्न हर्ताय नमः, तुम्हाला जो पण गणपतीचा मंत्र येतो तो बोलायचा आणि संपूर्ण घरभर जी आहे ही आपल्याला प्लेट जी आहे ती फिरवायची आहे. संपूर्ण घरामध्ये ही प्लेट फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आणि बाहेरनं आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा जी आहे ही जी प्लेट आहे ती फिरवून घ्यायची. ज्या रीते घड्याळाचा काटा फिरतो त्या रीते आपल्याला 7 वेळा गोलाकारमध्ये जी आहे ही प्लेट आपल्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा उतरवून घ्यायची आणि त्यानंतर जे आपला उंबरठा असतो, जो मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा असतो त्याच्याबरोबर मधोमध ही प्लेट आपल्याला ठेवायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर तुम्हाला ओम श्री विघ्न हर्ताय नमः, ओम श्री विघ्न हर्ताय या मंत्राचा जप करायचा आणि जेव्हा कापूर शांत होईल त्यानंतर ही प्लेट आपल्याला तिकडनं उचलायची आणि आपल्या घरापासून थोडं लांब नेऊन आपल्याला फेकायचं. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की त्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपण आपल्या घरातली जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य हे आपल्या घरातनं बाहेर काढल्याने आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास हा झाला नाही पाहिजे. त्याचबरोबर ह्या वस्तू जेव्हा आपण फेकून देतोय त्यावेळीच आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, सरळ घरी यायचं. घरी आल्यानंतर हात पाय स्वच्छ धुवायचे आणि आपल्या स्वामींचं आपल्याला दर्शन घ्यायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली चौबाजूने प्रगती ही होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.